नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग.
आपल्या मंडळाच्या अध्यक्षीनबाई सौ नवरेबाई यांना मी आपल्या मंडळाच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हा पुष्पहार अर्पण करते. याचा त्यांनी स्वीकार करावा.
थांबा, पण हा हार माळ्याकडून आणलाय की माळणीकडून?
आ?
माळणीकडून आणलाय.
हो हो, माळणीकडूनच आणलाय.
का मग हरकत नाही.
घ्या ना, घ्या.
Thank you.
आणि हा गुच्छ.
हा, किती गोड सुवास आहे ने.
हो ना.
आता आपल्या पुढे अध्यक्षबाईंचं भाषण होईल.
हो हो
भगिनींनो, आता इतक्यातच आपण इतर महिलांची भाषणं ऐकली. त्यांच्या बोलण्यावरून आम्हा बायकांना दिवसेदिवस संसार करणे किती कठीण होऊन बसले हे तुमच्या लक्षात आलं असेलच. बाजारामध्ये कांदे, बटाटे, गहू, तांदूळ, साखर यांचे भाव किती वाढलेत.
हो ना.
पण मी म्हणते त्यांचे भाव वाढेनात का दुकानात? त्याच्याशी आपल्याला काय करायचंय? फक्त आपल्या संसारात आपल्या नवऱ्याचा भाव वाढू द्यायचा नाही हे महत्वाचं.
पाणी बाई पाणी.
हो, देते ना, घ्या.
Thank you.
तुटपुंजा पगार.
हो, तुटपुंज राहिला. तो त्याच्या तुटपुंज्या पगारात संसार करायला लावतो, हेच खरं दुःख आहे. त्याशिवाय तो तुमच्या तोंडाला तोंड देऊन घरात अनेक खाणारी तोंड निर्माण करतो आणि तुम्ही मात्र रात्रीचा दिवस करून त्याचा संसार चालवत असता आणि तो हक्काची बायको म्हणून रात्रंदिवस कसलाही विचार न करता संसार वाढवतच असतो.
खरंय.
म्हणून म्हणते की नवरा नावाच्या प्राण्याला काडीचीही अक्कल नसते. नवरे सगळे गाढव असतात. Thank you, thank you. बायकांना शहाणपणानं संसार करावा लागतो. म्हणून म्हणते की संसाराचं सुकाणू तुम्ही तुमच्या हातात ठेवा आणि मग बघा संसाराचं नंदनवन कसं फुलते ते. भगिनींनो, आता 4च दिवसावर दिवाळी आली.
वामनानं बळीला पाताळात.
हो, वामनानं बळीला पाताळात लोटलं अशी पुराणात कथा आहे. तुम्हीही नवपुराण निर्माण करून नवरा रूपी बळीला सदैव दूर लोटा आणि आपल्या संसारात दिवाळीचा आनंद कायम तेवत ठेवा.
अरे सखाराम, त्या बांबूचा ट्रक आला की नाही? पत्र पाठवून 10 दिवस झाले, ते तर मागणी यायची, सामान नसायचं. हा हा.
मरावे परी कीर्ती रूपे उरावे. <laughs> या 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 या. <laughs> हे दिवाळी जवळ आली ना, हे मध्येच काय झालं? हा,
हार्ट फेल.
अरे चालायचं. हे पहा, एखाद्याच्या नावाची घंटा वर वाजली ना की त्याचा इथला खेळ संपला. <laughs> ते जाऊ दे. सामान कोणासाठी? म्हणजे पुरुष का स्त्री? स्त्री असेल तर सवाष्ण का विधवा, पुरुष असेल तर म्हातारा का टणका? लवकर बोला, म्हणजे त्याप्रमाणे सामान करायला बरं हो.
ऐन उमेदीत गेला हो.
समंजस होता बिचार. अहो सामानाचे भाव काय भयंकर वाढतायत हल्ली.
अहो म्हणताय काय, गेल्या महिन्यातच मी आलो होतो सामानासाठी, तेव्हा भाव वाढलेले नव्हते.
अहो महिन्याचं काय घेऊन बसलाय, दिवसा दिवसाला भाव वाढतायत हल्ली. बांबू आसामात चालले, सगळ्या देशात दंगली उसळले. पेपर वगैरे वाचता की नाही? बांबूला हल्ली भयंकर डिमांड आहे बाबा. हा हे घ्या घ्या. हा
अहो हे मटकं फुटलंय.
अहो 4 आणे कमी द्या, नाहीतरी अर्धा तासात ते फुटणारच आहे. तुम्ही त्याच्यात पाणी नाही ना गार करणार. 62 रुपये 65 पैसे. नाव काय म्हणाल? खरे.
हो.
कमाल आहे, खरे मेले कसे? खऱ्याला मरण नसतं.
शी, कसला मेला आमचा हा धंदा. एवढा दिवाळीचा सण तोंडावर आला पण त्याचं काही कौतुक नाही. कोण कधी मरतय याची वाट बघत बसायचं जन्मभर. होपलेस. शी.
महिला मंडळ आटपलं वाटतं, त्यांना हे सामान लागेलच की.
कोण आटोपलं म्हटलात?
महिला मंडळ नाही नाही तुम्हाला नाही, तुमचे 62 रुपये 65 पैसे. हा, हे घ्या. हा.
तुझ्या ग गुलाबाची कळी, गुलाब गुलाब, तुझ्यासाठी गुलाबी चहा करून आणलाय.
ठेवा तिथं. अय्या, अहो हे पाहिलं का, आमच्या महिला मंडळाचं पेपरमध्ये केवढं मोठं छापून आलं ते. मेले ना, सकाळची कामाची गडबडीची वेळ आणि घरात पसारा टाकून निघालात कुठे?
अहो लाईनीला रेशनच्या हो.
लाईनीला? हा, इतक्या उशिरानं? हो, म्हणजे तिकडे लाईन वाढल्यावर लाईनीतल्या लाईनीत बायकांचे मुखडे बघायला बरं. ही टोपी आणि सदरा घालण्यात वेळ काढला, त्यापेक्षा नुसत्या गंजीवर गेला असता तर काय लाईन वाढली नसती होय तुमची? हे पहा, रेशन आणायला जाताय तर काय मेहरबानी करत नाही माझ्यावर.
आ
तुम्हाला ढिगभर लागताय ना गिळायला म्हणून जाताय. ते घासलेचं घ्या ना नुसतं आधी, जळी ती सुद्धा मीच आठवण करून द्यावी लागते तुम्हाला. काडीभर अक्कल नाही तुम्हाला. हा, निघा आता, रेशन आणून टाका आणि घरातला पसारा आवरा, मग दिवाळीचं सामान आणून टाकायचं तुम्हाला. मेला सणवार आला की थोबाड बघावं, काम पडताय ना.
गुलाब, तू सारखं वसा वसा करून माझ्या अंगावर ओरडतेस.
तू ते दिवस विसरलीस. तू विधवा होतीस, चार घरी पोळ्या लाटून तू आपलं पोट भरत होतीस. मी तुझ्याशी लग्न केलं आणि तुला संसारात बसवलं.
फुक्कट केलं नाही तू लग्न? मेले तिमलेल्या कणकेसारखे नुसते पाघळले होतात माझ्या मागे. पोळ्या लाटायचं काम मला दिलं, पण गुलाब, माझ्या गुलाबाच्या कळी, गुलाबजाम म्हणून एक पोळी कधी धड लाटू दिली नाहीत मला. मेले वयाला न शोभणारे चाळे करीत होता त्यावेळी, म्हणून मलाच तुमची किवाली. म्हंटल सगळ्याच पुरुषांना मी आवडते, पण त्यातल्या त्यात हा सज्जन दिसतोय म्हणून मीच तुमच्याशी लग्न केलं. त्यावेळी काही कमी डिमांड नव्हती मला. चांगली हप्त्यातून नव्या करकरीत साडीची घडी मोडत होते मी. आणि जळलं मेलं आता या 2 वर्षात एक जाड भरड लुगडं नवं म्हणून लागतंय माझ्या अंगाला.
अहो तुमच्या अंगाला एक तरी नवीन लागलं, आम्ही आयुष्यभर सेकंड हँड कपडे हो चोर बाजारातले.
काय म्हणूनच आम्ही आता बायका संसार हाती घेणार आणि परिस्थिती सुधारणार आहोत.
सुधारा
तुमच्या मेल्या त्या भाजीच्या खोपटावर का माझा संसार सजणार आहे?
करा, काय वाटेल ते करा. तुमच्याशी लग्न करून आम्ही गाढव बनलो आहोत खरे. जातो आता रेशनचे उकेरडे फुंकायला.
जा, तीच सवय आहे तुम्हाला.
श्री गणेशाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
श्री गणेशाय नमः.
अक्षता व्हायच्या, त्यानंतर फुलं व्हायची. फुलं व्हा म्हणा, नमस्कार करा. हे माते लक्ष्मी, माझ्या या धंद्याची भरभराट होऊन तुझी म्हणजे लक्ष्मीची माझ्या या धंद्यावर सदैव कृपादृष्टी असू दे.
हे माते लक्ष्मी, माझ्या या धंद्याची भरभराट होऊन तुझी म्हणजे लक्ष्मीची माझ्या या धंद्यावर सदैव कृपादृष्टी असू दे.
अहो भटजी बुवा,
हा लक्ष्मी का?
तुमचं आवरा बघू हे सगळं पूजेचं.
हा
आमचे हे पूजेच्या निमित्तानं इथे एकदा चिकटले की चिकटले. तिकडे पाहुणे मंडळी आले, त्यांच्या चहा पाण्याचं कोण बघणार? तिथल्या पसारा कोण आवरणार? आवरा ते सगळं तुमचं इथलं.
बरोबर, चला आता पाणी सोडा.
हा बाईचा हुकूम झाला लगेच पाणी सोडा. वा भटजी, तुम्ही भलतेच तयार दिसताय. नाही, तुम्ही हा धंदा बदला, आज लगेच तुमची वर वर्णी लागेल. पूजा आटपा म्हणजे आत महिला मंडळाला दिसताय.
अहो अध्यक्षांबाईंच्या घरच्या दिवाळीचं फराळाचं आहे म्हणून हे असं करून घ्यावं लागतंय.
हो ना.
अहो काही बोलताही येत नाही.
हम्म.
गरवारे बाई, हा लाडू आहे का सीझनचा बॉल आहे हो?
अहो ही मेली करंजी सुद्धा तशीच आहे. मी तोंडात घातली मात्र I I ग, मस्तकात कळ गेली बघा माझ्या. कसली कचकड्यासारखी कडकडीत करंजी आहे हो. जीभ कापली की माझी.
बघू बघू, तुम्हाला काय झालं?
आई ग,
काय आहे, आमच्या यांची पूजा अजून आटोपलेली नाहीये ना, त्यामुळे घरची सगळी ड्युटी मलाच करावी लागते. हे काय सगळं फराळाचं तसंच? हे घ्या ना, घ्या.
हो घेतो ना, घेतो.
संसारी बाई, वरवंटा कशाला?
हा लाडू, हा लाडू गुळाच्या पाकात केलेला दिसतोय. नाहीतरी हल्लीचा गुळ फारच चिकट हो, नाही का हो गरवारे बाई?
हो ना, आणि साखरेचा भाव तरी किती कडाडलाय, म्हणून तो गुळाच्या अंगात नवरोबा संचारलाय.
आहो, हे फराळाचं मी आमच्या ह्यांच्या मित्रमंडळींच्यासाठी खास राखून ठेवलं होतं. म्हणजे काय झालं, दिवाळीचं फराळाचं करायला मी ह्यांना सक्तीनं बसवलं होतं, तर ह्यांनी हे असलं करून ठेवलं आणि चुकून ते ताट तुमच्या समोर आलं.
विधी
थांबा हा, मी अस्सल तुपातल्या फराळाचं आत्ता घेऊन येते.
अस्सल तुपातलं आणा आणा.
हो, आणते आणते.
मालकीनबाई, मालकीनबाई, तुमच्या म्हणण्याप्रमाणे पूजा आटोपली बर का.
ओ बरं झालं. चांगलं 2 ग्लास मसाल्याचं दूध पिऊन जा. हा, आणि आमचे ही कुठे?
ते काय तिकडे गप्पा मारत बसलेत?
मंडळी, संसार आहे, घरवार आहे, म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या निमित्तानं का होईना पण एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आमच्याकडे आलात याचा मला अतिशय आनंद झाला. नाही, हाच लोभ कायम ठेवायचा. एक लक्षात ठेवा, शेवटी उपयोगाला येतो तो नाना नवरे. अहो काय सांगू, आमच्या वडिलांच्या वेळेला आमचा हा धंदा भयंकर तेजीत. हो, दरवर्षी कॉलरा, इन्फ्लुएन्झा, प्लेग, टायफॉइड या साथी ठेवलेल्या. अहो वडिलांना जेवायला फुरसत नव्हती.
काय म्हणता?
हो, हाताखाली 10-10 माणसं सामान काढून द्यायला, कुणी मडकं देत आहे, कुणी बांबू देत आहे, काय विचारू नका. काय त्यांनी या धंद्यावर आमच्या वडिलांनी आमचा हा आलिशान बंगला बांधला.
छान आहे.
पुढे संशोधक निघाले आणि त्यांनी रोग प्रतिबंधक इंजेक्शन शोधून काढली आणि आमचा धंदा उतरतीला लागला. बरं संसार आहे, तसा आमच्या धंद्याला मरण नाही. अहो जन्माला आला तो केव्हा तरी मरणारच की.
मरणारच आहे.
तुकाराम बुवानीच म्हटलेलं आहे की पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
काय हो? पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
नाही असू दे, आता आमच्या कन्येचा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो आता सुरू होईल.
कन्या आली वाटत.
आहो काय मेलं. आहो
हो, आमच्या बाईसाहेबांचा वटुकुम आलाय.
हो, वटून या.
आलो आलो.
सावकाश सावकाश.
काय हो, कसल्या चकाट्या पिटत बसला होता तुम्ही तिथं?
काही नाही, वेळ म्हणून थोडी ही कॉफी पिऊन घेतली.
याला म्हणतात कामाचा आळस. इंडियन लोकांच्या या आळसामुळेच देशाची प्रगती होत नाहीये.
हो हो, म्हणून तर संतती निर्माणाची मोठी जाहिरात लावून ठेवली आहे दुकानाला की भीतीपोटी आळस करू नका, दिवस रात्र काम चालू ठेवा.
गप्प बसा.
हो, आता गप्पच बसायचं. आता संतती निर्माणाचा आपल्याला काय उपयोग आहे?
गाढव कुठचे.
उगीच गाढवासारखं काहीतरी बोलायचं म्हणजे काय?
काय म्हणाला?
नाही तुम्हाला नाही, मला म्हटलं मी.
जा, माझ्या बेबीची तयारी झाली की नाही बघून या. आणि हो, स्टेजला झाडू मारली?
आत्ताच 2 झाडू मारले.
ए रेखा, माझा मेकअप कसा झालाय?
हा, वा, अगदी छान. आज काही पाहुणे शिल्लक राहणार नाहीत.
काका
सगळेच्या सगळे खल्लास.
मग हे कारण आहे तसं मुळी लांबूनच शॉक लागतो. अरे बापरे बाई ग, तू लांबच राहा.
उगीच नाही हिला आपल्या कॉलेजची क्वीन म्हणत. अगं बाई, व्होल्टेज वाढवून किती जणांचे फ्यूज उडवले तिने.
पुरे झालं बाई त्या कॉलेजातल्या मुलांचा पुराण. या मुलांचा विषय आला ना, आपले तर खोपडीच आउट होते. मेले सगळे लोचट आणि कोडके. रेखा तुला सांगते, आमची कार आहे ना, तर मुद्दा म्हणून जवळ येतील आणि विचारतील, प्लीज लिफ्ट देता का? मी त्याला चक्क सांगते, ओ मिस्टर, पेट्रोलचा खर्च कोण?
काय?
तुझा बाप देणार? आपण कुणाचं काय शिल्लक ठेवत नाही. आपलं काम म्हणजे एकदम बिन पाण्यानं चकाचक.
दुष्काळ पडला तरी घाबरायला नको. माझी गिरायक पाहिजे असतील तर मी देते तुला तासायला.
ओ डार्लिंग, तासमपट्टीला मला माणसं कमी पडत नाहीत. हा हा, आता पुरुष सलगी करायला लागला की आपण त्याचा साफ कचरा करून टाकतो.
फार कचरा करू नकोस. झाडूवाले संपावर गेले तर आईलाच काम पडेल.
ना ना, मुलींच्या मध्ये तोंड घालून तुम्ही बोलत जाऊ नका. उगाच नाही मम्मा तुम्हाला गाढव म्हणत.
तिला म्हणत आहे का गाढव, पण तू म्हणू नकोस. या बायकांना हेच कळत नाही. आपल्या नावापुढे नवऱ्याचं नाव लावतात आणि त्याला गाढव म्हणतात. उद्या मॅटर्निटी होम मध्ये विचारलं मूल कुणाचं काय? चल चल तू बाहेर चल, लोक थांबले तुझ्या गाण्यासाठी.
हा आले आले, चला तुम्ही.